पोरो, आज आपण वर्ग पहिलीमध्ये एक अनोखा खेळ खेळणार आहोत. काय खेळणार आहोत? ज्या खेळाचं नाव आहे सजीव आणि निर्जीव ओळख. तर याचा रूल असा आहे की ज्यावेळेस मी सजीव म्हणेन त्यावेळेस तुम्ही काय करणार? उभे राहणार. आणि ज्यावेळेस मी निर्जीव म्हणेन त्यावेळेस तुम्ही, बघा, मी सजीव वस्तूची नाव घेणार आणि निर्जीव वस्तूची नाव घेणार. याच्यामध्ये ज्याला ओळखता आलं नाही, ज्याला खाली उभं म्हणजे ओळखता नाही आलं, त्याने समोर येऊन गेम मधून बाहेर उभं राहायचंय. बरोबर आहे का? सर्वजण तयार आहेत का? चला, खेळाला सुरुवात करायची. चला तर मग स्टार्ट. घोडा, माकड, चटई, खुर्ची.